प्रहार अपंग क्रांती संघटना यांचा जागतिक दिव्यांग दिवस सोहळा उत्साहात संपन्न प्रहार अपंग क्रांती संघटना महाड यांच्या वतीने जागतिक दिव्यांग दिवस सोहळा बुधवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मोठा उत्साह संपन्न झाला संघटनेचे अध्यक्ष फैज हुर्जोग यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला महाड तालुका हा मध्यवर्ती ठिकाण असल्याने येथे अडीच हजार दिव्यांग बांधव कार्यरत आहेत परंतु दिव्यांग बांधवांसाठी बैठक उपक्रम आणि संघटनात्मक कामकाजासाठी स्वतंत्र इमारत उपलब्ध नसल्याची खंत यावेळी व्यक्त करण्यात आली महाड शासनानं जागा उपलब्ध करून लवकरात लवकर दिव्यांग भवन उभारावे अशी ठोस मागणी उपस्थित दिव्यांग बांधवांनी केली या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांसह मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते दहा डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग दिवस दिवस साजरा केलेत आहे त्यामध्ये विविध सांस्कृतिक दिव्यांग का, का, कार्यक्रम आयोजित केलेले होते मोठ्या संख्येने दिव्यांग बंधू भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून हा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात ये येत आहे आज जवळजवळ प्रांत प्रांत अधिकारी डीवायस पी पोलीस इन्स्पेक्टर तहसीलदार आणि या नगरीचे या या मुख्याधिकारी यांना उपस्थित त्यांना आम्ही आमंत्रित केले होते परंतु आच्छा मुले। अग्ता आज असल्यामुळे फक्त आज ناحيه तहसीलदार निकम साहेब व माजी नगर अध्यक्ष सुनील कविस्कर साहेब बंटी पोट pure साहेब मेघना पवार मॅडम व गांधी मॅडम आज आपच्या तारकामाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले होते आज दिवीेंद्रा निमित्त नेते आपल्याला शासनाकडे काय मागणे असते दिव्यांग दिनानिमित्त आम्ही जवळजवळ तालुक्यात अडीच हजार दिव्यांग हो। आहोत आणि आम्हाला हा महाड हा मध्यवर्ती तालुक्याचा ठिकाण आहे तर दिव्यांगांना बसण्या उठण्या करता किंवा हो। दिव्यांगाची स्वतःची इमारत नाही त्यासाठी आम्हाला दिव्यांग भवन याची आतुतेधिक गरज आहे आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत की महाड नगरीत आम्हाला दिव्यांगाला जागा आरक्षित करून एक छोटे कधी दिव्यांग भवन उभारण्यात यावा ही आमची शासनाकडे मागणी आहे